रस्त्यावरून प्रवास करताना झिरमीर झिरमीर येणारा पाऊस आणि पावसामध्ये रस्त्याकडेने असणारे छोटे छोटे गाडे आणि गाड्यामधून येणारा वास म्हणजे भुट्टा. वास आल्यानंतर तोंडाला पाणी सुटतं, तोच आपण आज करणार आहे घरी भुट्टा. ह्यासाठी घेतले तिथं 2 कणसे, हे लिंबू, मीठ, लाल तिखट आणि चाट मसाला. चला तर आपण गॅसवर आज भुट्टा करणार आहे. पहिल्यांदा ह्या चाकूनं आपण कणसाच्या पोटामध्ये चाकू घुसवायचा आहे. हा असा, म्हणजे आपल्या हाताला भाजणार नाही. चला तर गॅस चालू करूया आपण. हे स्वीट कॉर्न आपण मीडियम गॅसवर चांगलं सगळीकडनं भाजून घ्यायचं. हे कणीस आपल्याला मिळणार 5 रुपयाला आणि भाजून झाल्यानंतर मिळणार 20 रुपयाला. आणि इन्व्हेस्टमेंट तर बघा काय, लाल तिखट, चाट मसाला, अर्धा लिंबू आणि मीठ, हे एवढं हे 10-12 कणसं होतील. मात्र चव मात्र भयानक लागते बरं का. चांगलं भाजून घेऊया. पावसाळ्यामध्ये भुट्टा, पावसाळा आणि भुट्टा. स्वीट कॉर्न सर्व बाजूने चांगलं भाजून घ्यायचं आहे. गॅसवर पण छान लागतो, पण चुलीवरच्या निकाऱ्यावर जबरदस्त लागतो. नादच खुळा, नाद करायचं नाही चुलीवरच्या भुट्ट्यावरचा. चुलीतील गरम गरम निखारे, त्यावर आणि निखारे घातले जातात, खूपच छान, एकदम व्यवस्थित भाजलं जातं ते आणि चव येते खरं. कणीस आपलं व्यवस्थित भाजले गेले सगळीकडनं बघा. आणि त्याच कणसाच्या सालीमध्ये आपल्याला हे दिलं जातं. आपण पण तसंच खाणार आहोत. छान वाटतं असं खायला आणि भाजत पण नाही हाताला. चला ह्यामध्ये लावूया आता लिंबूला मीठ, हळद, मीठ, लाल चाट आणि लाल तिखट हे असं पिळून घेऊया. असं रस जरा, म्हणजे सगळं कणसाला लागेल. सर्व बाजून आपण लावून घेतले लिंबू. बघा तर आपला भुट्टा तयार झालाय. कसा दिसतोय बघा, आंबट गोड तिखट एकदम चव एक नंबरच. असंच रस्त्यावर जाताना भुट्टा खायला मात्र विसरू नका बरं का. आणि जाता जाता माझे चॅनल सबस्क्राईब करून जावा. धन्यवाद.